नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सूर्यनारायणाचे 7 दिवसाचे व्रत कसे करायचे आहेत, त्याचे नियम काय आहेत आणि हे व्रत कुणी करावं, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. माघ शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल सप्तमी या काळामध्ये आपल्याला हे व्रत करायचं असते. दररोज सकाळी सूर्यनारायणाची पूजा मांडून हे व्रत आपण करायचं आहे. तर सूर्यनारायण ज्यावेळी उगवतात त्यावेळी आपल्याला ही पूजा मांडून हे 7 दिवसाचं व्रत करायचं आहे. तर ही पूजा आपण कुठे मांडू शकतो? तर ही पूजा आपण आपल्या तुळशी वृंदावनाजवळ मांडू शकतो, जेणेकरून जिथे सूर्यप्रकाश येईल तिथे तुम्ही ही पूजा मांडा. तुम्ही जर का फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमची बाल्कनी, गॅलरी इथे देखील तुम्ही पूजा मांडू शकता. आपण सूर्यनारायणाची पूजा करत आहोत, त्यामुळे आपल्याला सूर्यप्रकाशातच ही पूजा करायची आहे. म्हणजे सूर्यप्रकाश जिथे येईल अशा ठिकाणीच आपल्याला ही पूजा करायची आहे. पण हे जरी का शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर जिथे तुम्ही नेहमी करता जी पूजा मांडता तशी पूजा तुम्ही मांडली तरी देखील चालेल. तर या पूजेसाठी आपल्याला चौरंग किंवा पाट लागेल. सुरुवातीला लाल किंवा पिवळा रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा, त्यावरती गणपती बाप्पाची स्थापना करायची. आपल्या घरामधील देवाऱ्यामधील गणपती बाप्पाची मूर्ती घेतली तरी चालते किंवा आपण इथे गणपती स्थापना देखील करू शकतो. जसे की अक्षदा म्हणजे तांदूळ घेऊन त्यावरती 1 रुपयाचा शिक्का ठेवून त्यावरती सुपारी ठेवून अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाची स्थापना करून त्याची पूजा करू शकतो. तर गणपती बाप्पाला कुंकू, गुलाल, फूल, अक्षदा हे अर्पण करून देवाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची पूजा करताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करून पूजेला सुरुवात करायची आहे. कारण की गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे आणि कुठल्याही मंगलप्रसंगी कुठल्याही पूजेच्या वेळेस आपण सुरुवातीला गणपती बाप्पाची पूजा करतो, त्यामुळे या पूजेमध्ये देखील आपल्याला गणपती बाप्पापासूनच पूजा करून पूजेला सुरुवात करायची आहे. तर गणपतीची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. तर सूर्यनारायणाची पूजा करताना आपल्याला सूर्यनारायण काढून घ्यायचे आहे. याला पाटावरची पूजा देखील म्हणतात. तुमच्याकडे जर का तांब्याचे सूर्यनारायण असतील तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा सूर्यनारायणाचा रथामध्ये बसलेला फोटो असेल ते देखील तुम्ही घेऊ शकता. पण यापैकी जर का काहीच नसेल तर अशा प्रकारे रांगोळीचा सूर्यनारायण काढून त्याची पूजा केली तरी चालते. तर अशा प्रकारे सूर्यनारायण काढून झाल्याच्या नंतर म्हणजे हे प्रत्येकाचं स्किल असते, प्रत्येकाला कसे सूर्यनारायण जमतात त्यानुसार आपापल्या पद्धतीनं सूर्यनारायणाची प्रतिमा तयार करायची आहे, ती रांगोळीने काढायची आहे. त्यानंतर आपल्याला गोपदम काढायचा आहे. तुमच्याकडे जर का त्याचा साचा असेल त्याने देखील तुम्ही काढू शकता किंवा आपल्याकडे जे आपण नेहमी करता 4 गाईचे पावलं काढतो तसे तुम्हाला गोपदम काढून घ्यायचे आहे. गणपती बाप्पाची स्थापना जिथे आपण केली आहे त्याचे म्हणजे आपण गणपती बाप्पाची स्थापना उजव्या बाजूला केली आहे, त्याच्या खाली आदित्य रानूबाई आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आदित्य रानूबाई काढून झाल्याच्या नंतर सूर्याच्या खाली किंवा जिथे तुम्हाला चौरंगावरती जागा मिळेल, पाटावरती जागा मिळेल तिथे तुम्ही 7 रांगोळीचे राशी काढून घ्यायचे आहे. म्हणजे त्या 7 घोड्यांचे प्रतीक होतील आणि यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कलर देखील यामध्ये तुम्ही भरू शकता.
रथसप्तमीच्या कथेनुसार सूर्यदेव हे त्यांचे सारथी अरुण यांच्यासोबत 7 घोड्यांच्या रथामध्ये बसून पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. तर माघ प्रतिपदेपासून माघ सप्तमीपर्यंत ते पृथ्वीवरती भ्रमण करतात. तर बरेच जण त्यांच्या सेवेसाठी ही 7 दिवसांचे उपवास करतात. सूर्यनारायण आपल्यावरती प्रसन्न व्हावं म्हणून हे व्रत करतात. रथसप्तमी हा सूर्यनारायणाचा जन्मदिवस आहे, त्यामुळे सूर्यनारायण हे 7 दिवस पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. आणि दुसऱ्या पौराणिक कथा अशी आहे की सूर्यनारायण हे आपले सारथी अरुण यांच्यासोबत रथ घेऊन त्यांचा मुलगा शनिदेव यांना भेटण्यासाठी येत असतात. तर हे व्रत खूप जण करतात, जेणेकरून आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं आणि सूर्यनारायणाचा आशीर्वाद नेहमी करता आपल्यावरती राहावा म्हणून खूप जण हे व्रत करतात. तर वैज्ञानिकदृष्ट्या जर का आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपल्या ज्या जुन्या रूढी परंपरा आहेत, ज्या आपल्याला लावलेल्या आहेत, त्या अतिशय योग्य वाटतात. कारण की आपण 7 दिवस हे सूर्यनारायणाचं व्रत करतो आणि 7 दिवस आपल्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळतो. त्यामुळे आपलं शरीरामध्ये जर काही कमजोरी असेल, आपण काही बिमार असेल तर त्यामुळे आपलं शरीर निरोगी होण्यास मदत होते. त्यामुळे देखील ह्या सर्व गोष्टी लावलेल्या असाव्यात. तर आपल्याला सकाळचा सूर्यप्रकाश मिळाला तर आपल्या बॉडीला व्हिटॅमिन डी मिळतं आणि त्यामुळे आपलं शरीर निरोगी राहण्यास मदत होतं. म्हणजे जर कोणी जर का बिमार जरी असेल तरी हे व्रत केल्यामुळे सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे आपलं शरीर निरोगी राहण्यास मदत होते. तर आपल्याच्याने जर का रोज सूर्यनारायणाला अर्घ देणं होत नसेल तर या 7 दिवसाच्या काळामध्ये देखील तुम्ही सूर्यनारायणाला अर्घ देऊ शकता, जेणेकरून आपली तब्येत चांगली राहील, आपलं शरीर निरोगी राहील. दुसरं कारण असं आहे की कुणाच्या कुंडलीमधील रवी जर का कमजोर असेल किंवा जर का आपल्या कुंडलीमधील रवी बळकट करायचा असेल तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता, सूर्यनारायणाला रोज अर्घ देऊ शकता. गणपती बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला सूर्यनारायण, रानूबाई आणि गोपदमची पूजा करून घ्यायची आहे. त्यांना हळदी कुंकू वाहायचं आहे. ऋतूनुसार तुमच्याकडे जे काही फुले असतील ते वाहून सूर्यनारायण आणि आदित्य रानूबाई आणि गोपदमाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर सूर्यनारायणाला लाल पिवळा धागा आपल्याला अर्पण करायचा आहे. हा धागा तुम्ही रोजच्या पूजेमध्ये वापरला तरी सुद्धा चालते. तर हा धागा आपण वस्त्र म्हणून अर्पण करत असतो सूर्यनारायणाला. आणि त्यानंतर 2 विड्याची पानं घ्यायची आहे. विड्याच्या पाण्यामध्ये जे काही साहित्य असते म्हणजे हळकुंड, सुपारी, लाल सुपारी आणि खोबरं हे सर्व तुम्ही सूर्यनारायणाला अर्पण करायचं आहे. आणि विड्याची पानं जर का नसतील तर आपण तांदूळ घेतो, त्या तांदळामध्ये खोबऱ्याची वाटी आणि त्याच्यामध्ये हळकुंड आणि सुपारी ठेवली तरीसुद्धा चालते. नैवेद्यामध्ये तुम्ही तिळगुळ ठेवू शकता, फळे ठेवू शकता, साखर ठेवू शकता किंवा मग आपण पोष व्रत करताना ज्या काही वस्तू आपण वापरतो त्यासुद्धा तुम्ही या दिवशी ठेवू शकता. तर ऊस आहे, बोरं आहेत, वांगे आहेत, गाजर आहे, ह्या सर्व वस्तू तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. तर पोष व्रत करताना आपण जो काही नैवेद्यामध्ये डाळ आणि तांदूळ ठेवतो, मुंगाची डाळ आणि तांदूळ, ते देखील आपण या दिवशी इथे ठेवू शकतो. 7 दिवसाचं व्रत आहे, त्यामुळे यापैकी तुम्ही 7 दिवस कुठलाही नैवेद्य म्हणून दाखवू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल, जसं सुचेल त्यानुसार तुम्ही तुमच्या यथाशक्ती कुठलाही नैवेद्य तुम्ही सूर्यनारायणाला दाखवू शकता. आणि आठवणीने तुम्हाला गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य रोज हा ठेवायचाच आहे.
आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यनारायणाला आपण जो काही अर्घ देणार आहोत ते पाणीसुद्धा पूजेमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये फुले, तीळ आणि हळदी कुंकू, अक्षदा हे सर्व टाकून पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकाचे पूजून तो तांब्या आपल्याला मध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. तर पाटाच्या भोवती रांगोळी काढून सजावट देखील तुम्ही करू शकता. प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सूर्यनारायणाला धूपदीपाने ओवाळायचं आहे, सूर्यनारायण नमस्कार करायचा आहे आणि ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्यय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे सर्व केल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही जर का सूर्योदयापूर्वी जर का ही पूजा केली तर सूर्योदय झाल्याच्या नंतर आपल्याला आपण जो काही कलश ठेवला होता, जो तांब्या ठेवला होता तो घ्यायचा आहे आणि सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. तर अर्घ देताना तुम्ही लक्षात ठेवायचं की ते पाणी ओलांडायचं नाही किंवा तुम्ही असंही करू शकता की खाली एखादी बकेट ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाला मध्ये देखील अर्घ तुम्ही टाकू शकता, जेणेकरून आपलं पाणी ते ओलांडल्या जाणार नाही. तर रोज आपल्याला अशीच सूर्यनारायणाची पूजा करायची आहे आणि असा सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. माघ शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल षष्टीपर्यंत आपल्याला ही अशीच रोज पूजा करायची आहे, असंच रोज सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. आणि नैवेद्यामध्ये तुम्ही आपण ज्या काही वस्तू वापरल्या आहेत त्या तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर ह्या ज्या वस्तू आपण नैवेद्यामध्ये ठेवल्या आहे म्हणजे डाळ खिचडी, म्हणजे डाळ तांदूळ आपण त्याची खिचडी बनवून खाऊ शकतो, भात बनवून खाऊ शकतो, खीर बनवून खाऊ शकतो किंवा ज्या काही भाज्या ठेवल्या आहेत त्या आपण आपल्या भाजीमध्ये वापरू शकतो. फळे आपण प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो. तिळगुळ जे काही तुम्ही ठेवलेलं आहे ते सर्व आपण आपल्याला प्रसाद म्हणून ते आपण खाऊ शकतो. तर या व्रताचं उद्यापन असं आहे की रथसप्तमीची आपण जे विधिवत यथासांग सूर्यनारायणाची पूजा करतो, म्हणजे आपण पाटावरती सूर्यनारायण काढतो, रथ काढतो आणि त्यानंतर सूर्यनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवतो, तर तेच या व्रताचं उद्यापन आहे. व्रताचा उपवास आपल्याला सलग करावा लागतो. आपण सकाळी उपवास करून रात्री जेवण करतो किंवा आपण उपवास सोडतो, तर असे या व्रतामध्ये करता येत नाही. आणि या उपवासामध्ये आपल्याला गोडच पदार्थ खायचे आहे, म्हणजे तुम्ही फलाहार करू शकता, तो अतिउत्तम. फलाहार केला तरी चालतो, पण मिरची आणि तिखटाचे पदार्थ बिलकुल खायचे नाही आहेत. म्हणजे तुम्हाला जे काही गोड पदार्थ करता येतील फराळाचे, ते तुम्ही गोड पदार्थ करून या दिवशी या उपवासामध्ये तुम्ही ते खाऊ शकता. व्रताचा नियम असा आहे की तुम्ही जर एकदा हे व्रत सुरू केलं तर तुम्हाला दरवर्षी हे व्रत करावंच लागेल आणि काही कारणामुळे जर का तुमचं व्रत मोडलं तर तुम्हाला पुन्हा हे व्रत सुरू करता येत नाही. आणि जर का तुम्हाला हे व्रत करत असताना मध्ये काही अडचण आली तर तुम्ही फक्त उपवास करा, पूजा मांडणी करू नका आणि हे व्रत तसंच पूर्ण करा. तर पौष महिन्यामध्ये आपण जे सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत करतो त्याला जे काही नियम असतात तेच नियम याला सुद्धा लागू होतात. जसे की आपण सूर्योदयापूर्वीच केस विंचरायचे आहे. पौष रविवारी आपण सूर्योदय झाल्याच्या नंतर केस विंचरत नाही, तसेच याला उपवासामध्ये देखील आपल्याला करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही 7 दिवसाचे सूर्यनारायणाचे व्रत तुम्ही करू शकता आणि नंतर आपल्याला रथसप्तमीची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सूर्यनारायणाच्या 7 दिवसाच्या व्रताविषयी माहिती सांगितली आहे. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद.